नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पुत्रदा एकादशी विशेष विठ्ठलाचा सुंदर अभंग ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळ काला पौर्णिमेला, गोपाळ काला पौर्णिमेला. आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळ काला पौर्णिमेला. भजन अभंग गाती एका सुरात, भजन अभंग गाती एका सुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. जनाबाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग, लिहित होता पांडुरंग. जनाबाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग. दौत लेखनी घेऊन आपल्या करात, दौत लेखनी घेऊन आपल्या करात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. भक्तजनांच्या ध्यानी राहाव्या जनाबाईच्या जात्यावरच्या ओव्या, हो जनाबाईच्या जात्यावरच्या ओव्या. भक्तजनांच्या ध्यानी राहाव्या जनाबाईच्या जात्यावरच्या ओव्या. फिरवूया जाते जनाबाईच्या घरात, फिरवूया जाते जनाबाईच्या घरात. संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवरी विठ्ठल पंढरपुरात. संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.